नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत पौष्टिक ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये आपण कोणतीही साखर वापरणार नाही आहे, नैसर्गिक गोडसर चव असणार आहे या लाडूची. चला तर मग सुरुवात करूया. डिंक, बदाम, पिस्ता, अक्रोड, काजू, मकाणे. एक वाटी पिस्ता, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, एक वाटी भोपळ्याचे सीड्स, सूर्यफुलाचे सीड्स, बदाम, मकाणे हे सगळं वन बाय वन भाजून घ्यायचं आहे. आणि अक्रोड आणि पिस्ता याला कमी वेळ लागतो भाजण्यासाठी, त्यामुळे ते एकत्रच करून भाजून घेणार आहे. आणि हे आहे खसखस. एक टेबलस्पून तुपामध्ये सगळ्यात आधी डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यावरती तो मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेतला आहे. सगळे ड्रायफ्रूट्स एकत्र केलेत, मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करून घेतलं आहे. तुम्हाला हवे असेल तर त्याचे जाडसर सुद्धा ठेवू शकतो. आता मी डिंक आणि ही ड्रायफ्रूटची पावडर एकत्र करते. तुपामध्ये खजूर फ्राय करून घेणार आहे. यामध्ये खजूर तळून एकत्र स्मॅश करायचे आहेत. आणि आता हे खजूर मी या ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये एकत्र करून त्याचे लाडू वळून घेते. लाडू तयार आहेत. ही रेसिपी विशेषतः लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि जिम करणाऱ्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही हे लाडू दहा पंधरा दिवस सहज स्टोअर करू शकता. तर मग ही रेसिपी करून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.